buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद इथं पंतप्रधान विश्वकर्मा योजना मार्गदर्शन आणि बारा बलुतेदार बांधवांच्या भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित बांधवांना पंतप्रधान विश्वकर्मा योजनेची माहिती देण्यात आली. पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या नागरिकांचं मनोबल वाढवण्यासाठी पंतप्रधान विश्वकर्मा योजनेची निर्मिती करण्यात आली आहे. याचा लाभ सर्व नागरिकांनी घेऊन आपली आर्थिक उन्नती साधावी असं आवाहन माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केलं. जळगाव जामोद इथं आयोजित प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना मार्गदर्शन आणि बारा बलुतेदार बांधवांच्या भव्य मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी ते बोलत होते. यावेळी उपस्थित बांधवांना पंतप्रधान विश्वकर्मा योजनेची माहिती देण्यात आली. या निमित्तानं पंतप्रधान आवास योजना, आयुष्मान भारत योजना, पंतप्रधान गरीब कल्याण योजना, पंतप्रधान किसान सन्मान योजना, मृदा योजना, स्वच्छ भारत योजना, उज्ज्वला योजना, जल ही जीवन अभियान या योजनेतून जनतेला झालेला फायदा यावरही डॉक्टर संजय कुटे यांनी भाष्य केलं.